नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आदिवासी समाजाच्या लोकांनी घरकुल व स्वतःच्या हक्काच्या जागेसाठी लढा देण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. जिल्हाधिकाऱ्यांना शुभेच्छा व अभिनंदन करण्यासाठी वीस तारीख गुरुवार सायंकाळी चार वाजता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आले. भडगाव पेठ या गावातील रहिवासी यांना अखेर न्याय मिळाला असे त्यांनी सांगितले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
मी भडगावची राहणारी आहे. हिराबाई राजू गायकवाड आहे. आमची मागणी एवढीच आहे, आम्ही पन्नास वर्षापासून भडगावाला राहतोय भिलाटीमध्ये, पण आमचे घरकुलं काहीच मंजूर करत्या नाही कोणी. आम्ही गंज मागणी केली पण आम्हाला परतच लावलं त्यांना. पण आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांची आम्हाला घरकुल मंजूर केली, तर आम्ही त्यांचे आभारी आहेत बा.
बोलू का? माझ्या नाव आहे कमलबाई, भडगावची राणे, भडगाव पेठ मध्ये राहते आम्ही. तर न- आम्हाला काहीच मिळत नाही आता, घरकुल नाही. आमचे कागदपत्र फेकून देत होतात त्या तिथलं नगरपालिका महिले लोक, तर आम्हाला वैकतच नाही होतं. तर आम्ही इथं रमेश गायकवाड दादा आणि त्यांच्याकडे आले आणि त्यांचे त्यांच्यामध्ये आम्हाला माहिती पडले. आता कलेक्टर साहेबांचं सर्व आम्ही आले, त्यांचं माहिती बी पडलं, न- कलेक्टर साहेबांचं बी माहिती पडलं आणि त्यांना भेटलं आम्ही, तर आम्हाला सर्व हक्काची जागा मिळाली.
भावेश रमेश गायकवाड, एकलव्य आदिवासी युवा संघटना, महाराष्ट्र प्रदेश, जळगाव जिल्हा सचिव. भडगाव तालुक्यातील भडगाव गावात सुमारे साडेचार ते पाच हजार लोकांना आदिवासी समाजाच्या जागा नव्हती व जी जागा आहे ती सिटी सिटी सर्व्हिसला नाही आहे आणि जी न वारंवार अन्याय होत आहे भडगाव गावातील. तर आम्ही मागे अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले होते आणि निवेदनामध्ये आम्ही जे म्हणजे आमचे जे प्रश्न होते, घरकुलाविषयी, काही समाज मंदिराचा विषय होता, मशानभूमीचा विषय होता काही, आणि इतर समाजाचे लोक आणखी दुर्लक्ष करत होते. आणि नगरपालिकेचा मोठा प्रश्न होता की नगरपालिकामध्ये जा गेल्यानंतर डॉक्युमेंट वगैरे आमचे जे असायचे आदिवासी भिल समाजाचे ते फेकून द्यायचे. त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले होतं. नंतर कलेक्टर साहेबांनी आमचे जे काही सर्व प्रश्न होते ते तातडीने आणि लवकरात लवकर मार्गी लावले. त्यानंतर आम्हाला आज या ठिकाणी खूप म्हणजे म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही या ठिकाणी वापस आलो होतो. आणखी वापस एक निवेदन दिलेलं आहे आणि आज आम्ही या ठिकाणी आलेले आहोत जळगाव जिल्हा अ, कलेक्टर साहेबांच्याकडे.